तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आहे Rohit Patil 9771 या यूट्यूब चॅनलवरती खूप दिवसानंतर सहर्ष स्वागत आहे. काही कारणास्तव आपले ब्लॉग्स, आपले व्हिडिओ स्टॉप होत्या. तर चला, आज ब्लॉग बनवण्याचं कारण थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेलच. तर आपण पूर्ण फॅमिली चाललो आहे जेजुरीला. नवीन लग्न झालेलं सर्व नवीन जोडपे. मी तर जाऊन आलेलो होतो, आता पुन्हा एकदा चाललो आहे फॅमिलीसोबत. तर चला पाहत राहा, स्किप करू नका, मजा येणार आहे. Bye bye. Main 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 हा मेन मेन साहित्य, बॅट बॉल का कर हे बघ. ए बाबा, ब्लॉग पर ना निशांत, हे बघ कंटाळला ना मला, अक्षरशः कंटाळल्या, कारण ब्लॉग बनवत होतो मी, काही कारणास्तव ब्लॉग टाकत नव्हतो. तर आता टाकणार आहे, सगळ्यांनी बघा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. नाही बघ नवीन हा ना, हिला पहिल्यांदा बघितलं असेल तुम्ही ना ब्लॉगमध्ये. तर ट्रॅव्हल्स पण आलेले, पूर्ण फॅमिली आपली, आत्या, ताई आणि आपली फॅमिली. तर चला आपण चाललोय. हे बघ नवीन नवरदेव, मी ओलो जुना. <laughs> मी जाऊन आलो जेजुरीला, तर परत एकदा चालल्या. करी तुटली ना मावरा ओला, अजून पोचलो पण नाही तर ओला कधी.
हे पाणीचे पाणी आण. हे पाणी आण ना.
बोट्या तुटल्या.
कडक बोले ना एकदम.
एकदम कडक होले ना, एकदम एकदम कडक होले ना.
जा तेला नाही तनुजा.
काय द्या.
भाऊ सांगितलं पाणी. भाऊ पाणी सांगितलं का?
अजून इथं आईस बॉक्स अजून एक. रिक्षा माजिवडा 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 शनी शिंगणापूर. गणपती बाप्पा, कालिका माते की जय. येलकोट येलकोट, जय मल्हार. उदो उदो. एन्जॉय बोल, एन्जॉय. थांब थांब, एन्जॉय. हाय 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 हाय. ऐकर हाय. हाय.
आपण आज ते.
गणपती बाप्पा, येलकोट येलकोट, आई माऊलीचा.
गाडी करणार आहे हो. Welcome.
दादा तिथे ठेवा ना.
Welcome. Pimplas Pimplas. अजून एक फॅमिली ऍड झालेली आहे आपल्यात. अरे त्याचा महिना उपास केले, एक उपास सुटले, 12 वाजले तर लगेच पिलागले मग कशा. तुम्ही का प्लेटला बोले, प्लेटला बोले.
नाही, माझ्या हातान काहीच नाही, माझ्या हातान काहीच नाही.
ए.
कमी जेव जरा, कमी जेव.
अरे पिनी सोरी.
तुझा संसार दाखव ना.
सगळे मागू दिलं ते पैसे कमी रिअल घेतली ती बनवून. हा, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ. ही ज्ञानी पण.
ले भाई ले. तर मित्रांनो, चला आपण सकाळी पोचलेलो आहोत जेजुरी कडेपठार. आपण कडेपठार या मार्गावर आपण जाणार आहोत. तर चला आता आम्ही पहिल्यांदा आंघोळी करू आणि मग जाऊ गड चढायला. रानू तू रानू. तर चला पहिल्यांदा आंघोळ वगैरे करू आणि मग जाऊ आपण दर्शनासाठी जुनागड म्हणजेच कडेपठार. भेटूया नंतर. Bye bye. येळकोट येळकोट जय मल्हार. तर जरा मित्रांनो, आता आपण फ्रेश वगैरे होऊन चाललोय दर्शनाला. पहिल्यांदा कडेपठार आणि मग आपली नवी जेजुरी. नवी जेजुरी तुम्ही पाहू शकता इथेच आहे. तर चला आपण चाललोय आता बसने कडेपठारच्या मार्गे आणि मग कडेपठारवरूनच आपण वरतूनच त्या साईडला जुने सॉरी नवे जेजुरी येणार, नव्या जेजुरी गडावर येणार आहोत. कडेपठार बघा तुम्ही पाहू शकता, इथून हा मार्ग नवी जेजुरी. येळकोट येळकोट
जय मल्हार.
येळकोट. चला जाम रे डोंगर. चिऊ चढशील ना? तर चला मित्रांनो, गड चढायला आपण सुरुवात केलेली आहे. कडेपठार बोलला तर नाकीच दम. पाहू शकता तुम्ही इथून असा असा परत नव्या जेजुरी गडावर जायचं आपल्याला. तर चला येळकोट येळकोट. आई आई बाबा, आईने ठाम निर्णय घेतले वाटते. आई तर येत नव्हती.
चांगला नेल बरोबर.
हा, आई येणार नव्हती या गडावर, जुन्या जेजुरी गडावर जाणार होती, या सॉरी नव्या गडावर जाणार होती. पण आईचं म्हणणं असं आहे की कधी आलो नाही या गडावर, तर खंडेराया साथ देईल आणि पूर्ण गड चढवेल अशी अपेक्षा आहे. आई नक्कीच चढेल. तर चला भेटूया या पुढच्या प्रवासात.
पोरीला मागे टाकली, ती चालली मस्त.
कडेपठार. साईडला वर कोणा एक टक्कर दिली ना ए. तर फायनली आपल्याला कडेपठार मंदिर दिसत आहे. तर आता आम्ही पोचलोय या मध्यस्थी भागाला. आपण दर्शन घेऊन पुन्हा एकदा आपण परतीच्या प्रवासाला येऊ आणि या मार्गे न जाता आपण या मार्गाने नवीन गडावर जाऊ. तर हा पाहू शकता उंच असा पठार.
हळद लागली बाणाई तुला, शिवमल्हार पिवळा झाला, हळद लागली.
बाबो, परिपूर्ण मंडळी आपली आलेली आहे. पूर्ण नाही आली अजून. हाय छोटे. तर चला आपण फायनली कडेपठार चढलेलो आहोत. तर थोडा आपण वेट करू नवीन नवरा नवरीचा, कारण आपण तर येऊन गेलेलो होतो. ही बघ, ही माझी नवरी.
यावी कशी आली?
ए तुम्ही कसे रे? ए चुंबक, रवी चुंबक, कंचे आले तुम्ही?
किंग आम्ही दोघं एकटा झाला बोललो, एक तास.
कंचे आले तुम्ही? खोटं तुम्ही गारवा बसून गारवा.
तुम्ही तर उलट बस मध्ये आले, आम्ही चालले झालो रूम पासून.
<laughs> हा.
मित्राणां हृदयं गुरु इति विज्ञाप्य देवेश प्रणिपत्य पुनः पुनः मंगलमूर्ती मोरया. अनया पूजया सकल विघ्नहर्ता. ॐ अश्वत्थो निमेक्षमाणायाद्य करिष्यमाण खंडराव शर्माणम्. ॐ काश्यपगोत्रोत्पन्नाय राजेन्द्र शर्माणम् सपत्निकाः काश्यपगोत्रोत्पन्नाय रुद्गणा प्रियन्त ब्रह्मपरगा सर्वे देवा प्रियन्त विष्णुपरगा सर्वे देवा प्रियन्त महेश्वर वामातः प्रियन्त वशिष्ठगुणगा ऋषिगणा प्रियन्त अरुंधती पुरद्वायक पत्न्य प्रिय.
ओम नमः शिवाय. तर मित्रांनो, मस्त आपलं दर्शन झालेलं आहे. अभिषेक आपण गेल्या टायमाला घातला होता, तर तेव्हा मी ब्लॉग बनवला नव्हता, पण आज फॅमिलीसोबत आलोय पूर्ण, तर ब्लॉग बनवण्याचा योग आलेला आहे. तर चला, आपल्या बाकीच्या नवरदेवावी अभिषेक घातला, आपण फक्त देवाची ओटी भरली, आल्यासारखा मस्त दर्शन पण झाला चांगल्या प्रकारे. तर आता आपण या गडावरून, कडेपठार गडावरून आपण जाणार आहोत आता नवीन गडावर. तर चला, सर्व नाश्ता करते, काही मंडळी येते, तर भेटूया त्या पुढच्या प्रवासात. बाय थकले जाम.
भेटूया रविवारी चेन्नई वर्सेस मुंबई.
हे बघा, हे बघा, बिन चपले, बिन चप्पल, बिन चप्पल. आपण भाई सेफ डिपॉझिट, आपल्याला कसला डर नाही. ते बघ, ते बघ, मॅरेथॉन बघा, मॅरेथॉन बघा. धावतान बस, धावतान बस, धावा बस तुम्ही, धावा बस, धावा बस. अगोदरच सांगितला होता, चप्पल घालून चला, चप्पल घालून चला. पप्पा नको, चला चला, नको, चप्पल घाला, चप्पल घाला. आता धावतान धावा. ती बघ, ती बघ कशी धावतान, ती बघ अशी मेंढरा सोडल्या मेंढरा. नम्रताने चप्पल घेतली ना, नाही तुम्ही आवराला कलो घेतला असता माझ्या मागे.
घरी उभातली असती तुझी ती.
मग?
काय सांगते, काहीच नाही. असं मला थंड थंड वाटतं एकदम येता वेळेस.
हा भाई, कैसा लागतंय भाई? बघ पावलं बघ कशी लागते भाई, कसं लागतंय? ए, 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 कसं वाटते? चला चपला एकमेकांना गद्या. चला चला, चप्पल हो, चप्पल चप्पल, बिन चप्पल धावते बस ताई. ए ताई असती, ताई असती ताई. ए, कसा वाटते, कसा वाटते, कसा वाटते? थांबा तुम्हाला अजून दाखवतो वा. आम्ही चप्पल घातल्या, बिन चप्पल वाले लागले दरीला, बिन चप्पल वाले लागले दरीला. कसा वाटते? चोपतात ठेवले ना?
पाहिलाच तर.
पाहिलं.
पण खोटं खोटं.
शाबा, तू काला बसले उतर. ओरख कसं ओरख दरीला लागतात, तसं दरीला लागले ना. अहो लंबा सफर ते करणार.
काही नाही.
नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आयडिया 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 अंगावर. मग थोडासा पुढे टाक, एक पाऊल टाक, एक पाऊल उचल ना. नंगरी नंगरीचे ना. ते बघ धावताना बघ, त्यांना काही होत नाही धावताना बघ. ए पण धावताना आज ती झाला र. हे बघ, हे पण बिन चप्पल. हे बघ, कोणची चप्पल? पप्पाची ग? येस ग. बाबा यो ओरखा बघ कसं नाही याचे पाय. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही परिस्थिती बघितली असेलच. कडक ऊन पडलेलं आहे आणि या उन्हामध्ये कडेपठारावरून आपण आता चाललो या मार्गाने नवीन गडावर. तर चला भेटूया तिकडे गेल्यावर. जसं ब्लॉग मोठा नको, जे मेन मेन शॉट आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर चला, परिस्थिती परिस्थिती ही बघ, ही बघ, ओरकदरीला लागले ना सगळं. अरे तुम्हाला इथं आडोशाला तरी आता पुढे काहीच नाही. ए बिन चप्पल ए, भेटला अजून एक, अजून एक, अजून एक भेटला. कसा वाटते? गार गार का? गार गार एकदम. धावा धावा धावा, कोणची ते बघू, धावा या हा. हा. आ, धावा. <laughs> ए धावू नको बेस, तू जास्त दम लागल. हा, आता थोडी विश्रांती घेतो. थोडी लंबाई ते करणी आहे. ए दादा, चिऊ बघ काय बसली ही बघ.
ए चिवो,
रोहन मामा, मोठा मामा ना चिऊ ठीक आहे.
डायरेक्ट स्टॉप तो.
ना ती इथल्या डायरेक्ट तिकडे.
नवी जेजुरी. लय डेंजर रस्ता, लय डेंजर. त्या पायऱ्या पडवारल्या, तिथून परत ट्रॅव्हल्स घेऊन नवीन गडावर गेलो असतं तर बरं झालं असतं. पण आम्ही हाच रोड ठरवला होता, इकडून चढायचा, तिकडून रिटर्न यायचा डायरेक्ट या गडावर.
कार का केला रस्ता तर डायरेक्ट घरावर गाडी
जाम पस्तावलो. हे नम्रता, तुझी पर्स हे बघ, हिच्या पाण्याची बाटली घेऊन चालायला पण कंटाळा आले. हिने तिची पर्स माझ्यावर दिली. आई बघ, आई नॉनस्टॉप चालते आमची. आईला आमची सवय आहे ना, पहिले रानान जावाची कुऱ्याना भार जेवून नॉनस्टॉप चालते. मला पण काही वाटत नाही, पण ही जे नम्रताचे मुले मला थांबायला लागते 5-5 मिनिटाला, म्हणून मागे पडलो, नाही तर झेंडा आमचा एक नंबरला होता
देवळाला दर्शन घेऊन दिलं.
मग कवाच. तर चला भेटूया आता तिकडे गेल्यावर. बाकी मंडळी आपले गेले तिकडे.
शिर्डीला का जाशील तू?
शिर्डीला येणार आहे जोडीला, शिर्डीला चालत ही चालेल तुम्हाला वाटते 5-5 मिनिटाला. ही आई लोक जेवून झोपतील, सकाळचे निघतील तेव्हा इजेला पोचून मी घरा आहे.
तवा उठते, तवा पोचल,
हे वस्ती होते, हे असं इथं चालणार नाही.
तवा पोचल.
शिर्डीला यायला निघ नाही चालत याला काही नको येऊ, शेवटच्या दिवशी ये मस्तपैकी गाडी घेऊन.
30 किलोमीटर चालतील ना 40 किलोमीटर चालतात.
हा ना, मग बोलशील ऐसा कैसा किलोमीटर यो.
कैसा किलो
हे बघ अनुभव होत आईला. ताई एक वर्ष येली ना बसली वाटते ना ताई, तू चालली तू आखी?
ताईला पण अनुभव आहे. नाही बसली नाही, पुरी चालली. मला संगीता ती त्यांच्या जवळ मी राहत म्हणून.
हा बरोबर.
अरे तिने काय केलं संगीता, त्यांनी पहिलेच याला जाताना
तर चला मित्रांनो, भेटूया आता थोड्या वेळात मंदिरामध्ये गेल्यावर.
कोणती तरी चप्पल पडलेली नाही का?
ही बघ, ही बघ. आज ती गोये खाली बघून चाल बाबा माझे, ते तुला खांद्यावर बसून न्यावं लागेल मला. 5 पायऱ्या तर सोर हो. तर फायनली आपण प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता हा, तर चला, आता आम्ही आलोय पुढे, बाकी मंडळी आहेत पाठीमागे. आम्ही आलोय शॉर्टकट मारून, बाकीचे चढतात पायऱ्या. आता आम्ही जातो मंदिराच्या महादरवाजाजवळ आणि मग दर्शन घेऊन पुन्हा एकदा भेटूया.
का दर्शन करायचं का अभिषेक?
जय मल्हार. ए, जाणार रे जा. काना लावा ना.
तर मंडळी, तुम्ही गर्दी बघितली असेलच, खूप गर्दी आहे, म्हणून दर्शन घेणं पॉसिबल नाही. आम्ही मुख दर्शन घेतलं, मस्त फोटो वगैरे काढले. हिला पाच पायऱ्या वरती आणले मी उचलून. लास्ट टाइम पण मी आणल्या होत्या 25 पायऱ्या, आता फक्त पाच पायऱ्या आणल्या.
तर आता आपण तिकडे जाऊन.
हां, तर चला, बाकीची मंडळी येते, त्यांना पण सांगतो आम्ही की दर्शन घेऊ नका, 3 तास लागणार आहेत दर्शनाला आम्हाला, ते पुजारी बोलले एक. तर आता दर्शन घेणं पॉसिबल नाही, तर भेटूया आता डायरेक्ट रूमवरती गेल्यावर. येलकोट येलकोट जय मल्हार. तर फायनली आम्ही हॉलवर पोचलेलो होतो आमच्या. आणि हे बघा, टॉपचा विषय, टॉपचा एकदम. थांब ना जरा, निघू दिलं. नम्रता क्या, नम्रता गेली. तर हे दोघे आणि मी आणि नम्रता आम्ही पोचलोय आता रूमवर. बाकीचे येत आहेत, आम्ही जो जेवून आराम करतो तोपर्यंत येतील ते, जेवतील. कारण आत्याने मस्त जेवायला बनवले. आत्या, मम्मी, अजून कोण? हा, काकू, वहिनी, अजून पटकन नावाचे कोणा राग नको. माऊने पण जेवायला बनवले. बाबा टॅटू बघ. ओम नम शिवाय, बम बम बोले. तर चला, भेटूया नंतर जेवणानंतर. Bye bye. शाबास शाबास. तर मंडळी, जेवण करून झालेलं आहे. आता मोबाईल लावतो चार्जिंगला. इकडे पण आराम चालू आहे. तर भेटूया आता पुढच्या प्रवासात. येलकोट येलकोट जय मल्हार. आता तुम्ही झोपले, मग तुमच्याजवळ कॅमेरा मारू मी. नाही दिसलेत, बरोबर दिसलेत. बघा तुम्ही पूर्ण. एन्जॉय. एन्जॉय माऊ.
पोह्यांचा चिवडा आहे.
तर चला मित्रांनो, आता आपण निघलोय थेट जेजुरीपासून आईच्या भेटीला आहे कार्ले डोंगराला, म्हणजेच एकविरेला, नॉन स्टॉप. तर कपडे वगैरे मी चेंज केलेले आहेत. तर भेटूया आता या पुढच्या प्रवासात. येलकोट येलकोट जय मल्हार.